मनोबुद्धंकारलिंगाणि नाहण त्यागोतण नेत्रे योम भूमी न तेजोण वायु चिदानंदरूपं शिवोमयं न च प्राण सौज्ञो न वा पंचवायु न वा सप्तधातु न वा पंचभूत न वाक्पाणिपादो न चोपस्तवायु चिदानंदरूपं शिवोमयं न च प्राण सौज्ञो न वा पंचवायु न वा सप्तधातु न वा पंचभूषण वा कपाणिपादो न चोपस्तवायु चिदानंदरूपं शिवोमयं न नेत्रे यज्ञं ददे सरस्वती महोवर्णा सरस्वती प्रदीपुकेशुना विश्वविराजितं सोर्मां सद्गमयं तं सोर्मां ज्योतिर्गमयं मृत्योर्मामृतं गमयम्. ॐ शान्ति शान्तिर्भव. कराग्रे वसति लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमध्ये तु गोविन्द प्रभाते करदक्षिणं समुद्रवदने विधिपद्ममङ्गले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं समर्पयामि. वसुदेव सुतं देवं कौसल्यानन्दमर्पणं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरु कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः.
शुभं करोति
कल्याणमारोग्यं धनं संपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपं ज्योति नमस्ते. व्याधी व्याधी पकावाणी कुंडलो व्याधी व्याधी पुनर्गासी वाजपती वाणपती उजळ पडते तुळशी पाहिजे माझा नमस्कार सगळ्या देवाळपाजी मोरया मोरया मी बाळकाणे तू सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्या मोठी मोरेश्वरा तुला मनोजव मारुती तुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्तं वरिष्ठं वातात्मनं वानुरेयुतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. भीमरूपी पुण्यवंता पुण्यधीरा पावनावरी दूषका ध्वजांगी उतरे बाबू आवेश लोकला काळा काळ दुसरा किंके कदा कावली भय ब्रह्मांडी मायला निनुआ बळे रंग पंकजी ज्वाला फुगडी दाटल्या बळे उच्चले मुरले माता करुण बळे गंता किंकिणी नागरा ठकारे पर्वताय चपळांग पाता मुनी माने स्थूल बरे कोटी जागोली उड्डाणे हे बाकी उत्तरेकडे आरक्त देखला डोळा गाजले जगमन वाढता वाढता वाढी होईल सूर्य ब्रह्मण आला मागुती निदाला गेला म्हणून मनाचे दाखले मागे गती तुलना नसे आणू पातोनी ब्रह्मांड एवढा भूतकाल.
लावा. हा, ठीक आहे. मनाचे दाखले मागे तुलना नसे ब्रह्मांड धन धान्य पशु
धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र धनत्रय लोकमुक्त विद्यादी दोन प्रलंबे करुनिया.
लावा. ये पंथा
घेतला पंथा शोके लाभली शोभली परे रूढ देखोनी शंथे संख्या चंद्रकळावली.
रूढ देखो संख्ये
रामदासी अग्रगण्य कपकुलासी मंडनु रामदूती आत्मरामा दर्शने दूतनादले.
रामदासी
यति श्रीरामदास सूतं संकट निरसं मारुति सूतं संपूर्ण.
यती श्रीरामदास सूतं सियावर रामचंद्र
सियावर रामचंद्र की जय, पवन पुत्र हनुमान मारुति की जय. नमः पार्वती पते हर हर महादेव शंभो.
नमः
सब संतन की जय.
सब
जय सीताराम.
निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाठी आदर
निशंक हो निर्भय मनारे प्रचंड स्वामी बलपाठी रे. अवधूतै स्मृतगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न काय स्वयं भक्त प्रारब्ध घडवी माय.
जिथे स्वामी स्वयं भक्त प्रारब्ध घडवी
आज्ञेविना काळ नाही त्याला परलोकी विना भीती दयाला. उगाच विभूती भयही पडू दे धवळी मुठी स्वामी शक्ती करू दे. जगी जन्म मृत्यू असे जनता नको घाबरू असे बाळकांना.
जगी जन्म मृत्यू असे जनता थांबा
कदा होई जागा तू सत्रे सहित कदा होसी दशा वीन तू स्वामी भक्त.
जागा सत्रे किती जाणिला बोल त्यांनी तात स्वामी
किती जाणिला बोल त्यांनी तात नकोडकमको स्वामी देतील साथ. विभूते नवनाम ध्यानाने तीर्थ स्वामी क्रिया पंच प्राणांतुगाद. हे ते सगळे आठले ते प्रतिती न सोडे कदा स्वामी त्यागी आदी. जय जय स्वामी समर्थ महाराज की जय.
जय जय श्री
त्रिमूर्ती वासे दया प्रिया भालकांती असे सूर्यबिंबापरी दिव्य गांधी. स्वयंभूत तो पुस्तती करता. नमस्कार साष्टांग स्वामी समर्था. गळा तुळसी माळा पायी विराजे शिरा चंदनाचा तसा गाडी गाजे. जगी सज्जनांचा असे एकत्राता.
बाबा इथे लावा.
नमस्कार साष्टांग स्वामी समर्था. किती उंच आणि किती भव्य मूर्ती आल्हादने वैठणी दया विमाने गगनी दाटली सकळ रखुमाबाई माते वडवा धन नील रंभा विकटामध्ये उभ्या जोडोनी हात त्रिशूळ पुन्हा हे हे कळून कोण शिष्य गुरु कोण समाधीतून प्रगटती निशीथ रुद्राना घेती पृथ्वी भवती फिरवीती साक्षी वाची दिली.
अल्लाह. पाणी पाणी बघा. ठीक आहे. हा, लावा. समाधीतून मिठीत रुद्राना
मी शंकर कैलासपती अवतरलो या भुवरते समाजालो या जगापते कार्य असे मम देते.
मी हे विविध रंग या जगतात इतले मात्र संकेत ज्ञान ज्ञान
विविध रंग या जगतात इथले माकण वेद ज्ञान पुन्हा हे होत ज्ञान हे अद्भुत. स्वतःच कोणी ओळखील तो मदनेशील जाणील धन दौलत जरी उजळील तरी त्यास गे गे जाणून तू मजला अथवा पश्चाताप भला काय भाग नाम मांडला अनेक माझ्या तुझला.
स्वतःच कोणी ओळखील तो धन दौलत घेईल. काय अनेक पंचम अक्षर
पंचम सम हे अक्षर पूर्ण दगडावरती खूर तुवे तुझला स्मरतील शब्द ते समजे अनमोल.
हे डोक्याला लागते सांभाळून. हे लागले की महाराजांचा प्रसाद आहे.
ते तुझला बुवा खुले साधून आपले घेई बले शरणांगत ते मज झाले तिने शीतल उठाले.
शरणांगत
अशक्य काम करे शक्य ऐसे त्याचे वेदवाक्य भक्तासी जो करी शक्य दिलया ती सदा मोक्ष.
अशक्य देऊ
येऊन कोणी पाठीशी असता ते तुला कैसी वचनबद्ध तो भक्ताशी काम त्यावर विश्वासी.
असता वचनबद्ध काम योग म्हणजे चालविल ऐसे
योगक्षेम चालविल ऐसे निजले नावचल त्याचे चिंतन मणी करुण चिंता त्याची अद्भुत.
त्याचे चिंतन मनी करून चिंता त्याची अद्भुत. सद्गुरु येथून नच गेले चिरंजीव ते असती भले अनेक वेळा श्री उठले समाधीतून अंत जगाचा होईल तितके ऐसे त्यांचे दृढबोल प्रीती अपेक्षित मोल.
चिरंजीव ते असती भले अनेक वेळा समाधीतून प्रगटले. अंत जगाचा होईल सुभक्त तितके रक्षील ऐसे त्यांचे दृढ बोल प्रीती अपेक्षित मोल.
ऐशा समर्थ स्वामीला भावमनीचा सांगितला भक्ती प्रीती दे मजला परमार्थाचा मार्ग भला.
ऐशा समर्थ स्वामीला भाव मनीचा सांगितला मजला परमार्थाचा मार्ग भला.
मिठीत मजला घेऊन आई परिगे चुंबन माझा बाळासे म्हणून कृतार्थ करी जीवन.
घेऊन आई परिगे चुंबन माझा बाळ असे म्हणून कृतार्थ करी जीवन. भावनी भाऊ दासाची प्रीती सुद्धा जणू भक्तीची प्राशन करता मिळायती मधुरा भक्ती सद्गुरु.
भावनी भाऊ दासाची प्रीती सुद्धा जणू भक्तीची प्राशन करता मिळायची मधुरा भक्ती सद्गुरुची.
भावनी ज्याच्या स्मरणात अमर हात
भावनी ज्याच्या स्मरणात अमर व्हावा हृदयात सद्गुरूच्या सावलीत ही सकल सुखी जय शिवशंकर.
सावलीत सुखी पदरात. जय शिवशंकर शुभंकरा श्री दत्ताच्या अवतारा.
लावा हात सगळ्यांनी लावा.
भवभयहारक हरिहरा विनम्र वंदन स्वीकारा विनम्र वंदन स्वीकारा विनम्र वंदन स्वीकारा विनम्र वंदन स्वीकारा.
विनम्र विनम्र अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा योगीराज परब्रह्म ब्रह्मांड नायक राजा
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा योगीराज योगीराज सद्गुरु सच्चिदानंद शंकर बाबा महाराज की जय.
जय शंकर बाबा सद्गुरु.
असून दे, असून दे, आरती होऊन दे.
महाराजांनी एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये जेव्हा अंतापूरच्या गावच्या लोकांना सांगितलं मला धन काढायचं, मला घाबाड काढायचं, तिथल्या लोकांना वाटलं धन म्हणजे बुवा सोनं नाणं असेल. महाराजांनी गणपती, शिवलिंग, नंदी आणि समोर मारुती आहे ह्या जागेवरती काढत असताना त्यावेळेस रेड्यांच्या जोड्या, रेड्यांच्या चार जोड्या म्हणजे आठ रेड्यांचं बळ, तो खंडे तुटला, लोखंडी साखळी तुटली. महाराजांनी करंगळे लावले. करंगळे लावत असताना महाराजांनी सांगितलं तुम्ही आम्ही एकच आहोत ना यावरती. मग अकरा फूट खोलीतून वरती आले. हे ज्वलंत ही सत्यता. आणि मग एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये पुण्याला धनकवडीला पद्मावतीला देह ठेवला. देह ठेवत असताना महाराजांचं रूप हनुमंताचं होतं. तीन दिवस देह जसा तसा होता. हनुमंत आज कलियुगामध्ये कोण आहे? चिरंजीव आहे. म्हणून पुण्याच्या मठात गेल्यानंतर, अंतापूरच्या मठात आल्यानंतर आपले शारीरिक व्याधी असो, शैक्षणिक असो, कोर्ट कचेरीचे असो, देवाणघेवाणीचे असो, संततीचे असो, लग्न समारंभाचे असो, कुठले घराणे मांडा. महाराज सांगतात जो रोता है वो मेरा होता है. रोणे म्हणजे रडणे नव्हे, घराणे मांडले व्यथा सांगणे. आणि म्हणून महाराज सांगतात ना हम गया नहीं जिंदा है. महाराजांचं कार्य आजही चालू आहे. फॉरेनचे लोक येतात, पुण्याचे येतात, पंढरपूरचे येतात, सांगली साताऱ्याचे येतात. ते सांगतात महाराज आमच्याकडे पंधरा दिवस, कोणी म्हणे आमच्याकडे आठ दिवस होते. महाराजांच्या तिला आवेग चालू आहे. म्हणून महाराज सांगतात ना हम गया नहीं जिंदा है. महाराजांचे गुरु स्वामी समर्थ होते, पण महाराजांनी गुरु केला नाही, गुरुनी शिष्य शोधला. महाराजांच्या जिभेवर शिवलिंग होता आणि त्या जिभेवरच्या शिवलिंगावरती महारुद्राभिषेक करत असताना महाराजांची जीभ हातभर लांब झाली. मग स्वामी बदले धन्य झालं माझं, मला शिष्य मिळालं असं म्हटल्यानंतर शंकर महाराजांनी मग महाराजांना आई म्हणून, महाराजांनी स्वामींना आई म्हणून हाक मारली. आई म्हणून हाक मारल्यानंतर त्यांना पाहणा आला. पाहणा आल्यानंतर आपण म्हणतो माणसाला कधी दूध येतं का हो, परंतु भगवंत जे जे मनात येते ते ते करून दाखवतात. अशक्य काम करी शक्य ऐशी ज्याचे ब्रीदवाक्य भक्तासी जो करी शक्य हृदया देई सदा.
महाराज कार्तिक शुद्ध अष्टमी वार सोमवारी अंतापूरला दावलमनिकाच्या डोंगरापाशी बेलाचं झाड, बेलाच्या झाडाजवळ वाघांचा कळप, वाघांच्या कळपामध्ये नागाच्या विळख्यामध्ये बालक सापडलं ते शंकर महाराज.
आरती घेताना आमच्या सावंत साहेबांचा फोटो.
हळूहळू ओवाळायची ओवाळायची निष्ठून जाते हा आरती. चटणी हातामध्ये आरती.
श्री गुरुदेव दत्त.
शंकर पार्वती भ्रमण करत असताना पार्वतीने प्रश्न केला शंकराला, ह्या उभयतांना जर समजा तुम्ही कलियुगामध्ये मुलबाळ संतान दिलं नाही, तुमची पूजा कोणी करणार? मग तो स्वप्नातला दृष्टांत चिन्ह हिरेने अंतापूरच्या लोकांना सांगितलं. अंतापूरच्या लोकांनी काय सांगितलं की बा तुला मुलबाळ संतान होत नाही म्हणजे तुझा भात झाला असेल ते सोड. परत शंकराने त्याला सांगितलं की बा तू उनके पीछे काय तो गिरजा, त्यांच्या पाठीमाग अक्षर लागला, मी जेवढं सांगतो तेवढं करावा. मग त्याने सांगितलं कार्तिक शुद्ध अष्टमी वार सोमवारी दावल मलिकाच्या डोंगरापाशी दिलाचं झाड, दिलाच्या झाडाजवळ वाघांचा कळप, वाघांच्या कळप्यामध्ये नागाच्या रुख्यामध्ये जे बालक सापडले ते दोन वर्षाच्या वय त्यांचा तुम्ही सांभाळ करा. ते दोघं नवरा बायको शंकराचे उपासक असल्यामुळे त्यांना तो प्रसाद सोमवारी मिळाला आणि त्याने घरी आणलं. घरी आणल्यानंतर त्यांचं सोमवारी मिळाल्यामुळे त्यांचं नाव शंकर ठेवण्यात आलं. शंकर ठेवण्यात ठेवण्यात आलं म्हणजे काय, शंकर नाव उच्चारता बरोबर महाराज असं म्हणायला लागले. म्हणजे काय, महाराज अवलिया होते, अष्टवक्र होते, अजानबाहू होते, महाराजांचं बोल तोत्र आणि बोबडं होतं. असं करता करता महाराजांचा दररोजचा उपक्रम काय, गावातील एक दोन सवंगडी घ्यायचे आणि तीन किलोमीटर पायी जायचे आणि त्या दावलमलिकच्या डोंगरापाशी जिथं महाराज मिळाले तिथं म्हणजे त्या बेलाच्या झाडाचे पाने ऑटोमॅटिक गळायचे. महाराज तिथं आसनावर बसायचे, दिवसभर आसन करायचे, म्हणजे दिवसभर तपश्चर्या करायची आणि सायंकाळी सहा वाजेला घरी यायचे. असं करता करता दहा वर्ष झाले. आणि दहा वर्ष झाल्यानंतर महाराजांनी सांगितलं त्या चिन्हाधिकारीला आणि त्याच्या पत्नीला की बा माझं काम समाप्त झालेलं आहे, मला मार्गस्थ व्हायचं आहे. त्यांना वाटतं आम्हाला एक तर मुलबाळ नव्हतं, तुमच्या रूपात तुम्ही आलात आणि तुम्ही सोडून चाललात. मग महाराजांनी त्याला आशीर्वाद दिला. आशीर्वाद दिल्यानंतर त्यांना जुळे पुत्र झाले. जुळे पुत्र होस्तोपर्यंत महाराज थांबले. तो काळ होता एकोणीसशे बेचाळीसचा. आज जसं आपल्या जगामध्ये, भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये कोरोना व्हायरसची मलिमाईचा रोग जसा आलेला होता, तसंच त्यावेळेस एकोणीसशे बेचाळीसमध्ये प्लेगची साथ होती. प्लेगच्या साथीमध्ये मान वाकडी झाली का चौतीस पस्तीस पर्यंत अंतापुरा पडातील एका विहिरीत टाकलायचे. महाराजांना वाटलं मला तर गाव सोडायचं आहे, गावाला डाव काळ आली. मग महाराजांनी हंडावर दारू घेतली, पूर्ण गावाला दारूची धार मारली आणि मारुतीरायाला सांगितलं, मारुतीराया तू या गाव पांढरीचा मालक आहे, आता हे गाव तू सांभाळ. मग महाराज काय करायचे, दहा ते अकरा महिने पूर्ण जगाला भ्रमण करायचे आणि एक ते दोन महिना अंतापूरला यायचे. अंतापूरला येत असताना कोणी सुकड्या बाबा म्हणायचं, कोणी नाही बाबा म्हणायचं. असं करता करता महाराज परत जायचे आणि दहा अकरा महिन्यानंतर परत यायचे. असं करता करता एकोणीसशे शेहेचाळीसला महाराज परत अंतापूरला आले आणि अंतापूरच्या लोकांना सांगितलं, मला धन काढायचं, मला घाबाड काढायचं आहे. मग महाराजांचा तो गणपती, शिवलिंग, नंदी आणि समोर मारुती आहे. ह्या जागेवर काढत असताना त्यावेळेस रेड्यांच्या जोड्या, रेड्यांच्या चार जोड्या म्हणजे आठ रेड्यांचं बळ. दोरखंडे तुटला, लोखंडे साखळी तुटली. महाराजांनी करंगळी दाबली. करंगळी दाबत असताना महाराजांनी सांगितलं, तुम्ही आम्ही एकच आहोत, या वरती. मग ते वरती आले अकरा फूट खोलीतून. आणि मग एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये का म्हणजे महाराजांचं असं काय त्या हारातून महाराजांनी
ते बघू आमची हो मर्जी आम्हाला.
बाबा नाव दे, पावती नाही आहे सध्या, पावती संपलेलं आहे. मी तरी मुक्काम करायला म्हणजे कसं आहे, तिथं गरम पाणी आहे.
पार्वती पते हर हर महादेव.
नमस्कार.
शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री.